कारण मला आता तिथं बसल्यामुळं समजतंय की पुढला माणूस जास्त बोलायला लागला तर तुम्ही कंटाळताय. तर सर्व मित्रांना माझा नमस्कार. पंचवीस वर्षांना आपण भेटलो याचा खूप आनंद होतोय. आदरणीय देशपांडे मॅडम, अ, गोसावी सर, गोसावी सरांना सकाळी पाहिलं मला ओळखू आले नाही ते, कारण त्यांची तब्येत अजून ठणठणीत ती कशी, कारण आमचे सर बरेच जण घायला आले त्यातले, दिसतात चांगले तुम्हाला वरून, पण बरेचसे बऱ्याचशा आजारांनी मॅडम घायला आले ते आत्ताच. आणि सरांच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटलं की अरे वा, सरांनी तब्येत छान जपली म्हणून. तर माझ्याविषयी सांगतो, मी बारामतीलाच नोकरी करतो घरापासून बावीस वर्ष एकाच ठिकाणी नोकरी केली मी, घरापासून एक सहा किलोमीटर अंतरावर. गेल्या वर्षी माझी ट्रान्सफर झाली मॅडम, अख्खं गाव तीन दिवस शाळा बंद ठेवली फक्त माझी ट्रान्सफर झाली म्हणून. बघा, मी तुम्हाला आपल्या बी एडच्या ग्रुपला टाकलं होतं की बाबा काय करावं, मी जावं का नाही जावं. तर सर्वांनी मला सांगितलं की पर्सनल रेखा परबने मला सांगितलं फोन की बाबा बिंदास्त तुम्ही जावा, की इतक्या वर्ष तुम्ही एका जागेवर केलं आणि तरी लोकांनी तुमचा एवढा मान ठेवलाय तर तुम्ही आनंदात जावा. आणि मग मी नवीन शाखेमध्ये गेलो. आता तिकडे आता दीड वर्ष झालं जाऊन, अतिशय तिकडे बी व्यवस्थित चालले, फक्त शाळा ती छोटी आहे, अगोदरची शाळा जरा मोठी होती. त्यानंतर मी मुख्याध्यापकाचा चार्ज नऊ महिने पाहिला, संस्थेने माझ्याकडे दिला, पण दुसरा विरोधातला कोर्टामध्ये गेला. दोघांची आमची एका दिवसाची मान्यता होती, ते वयानं जास्त होते, त्यांचा विजय झाला, ते मुख्याध्यापक झाले. आता मी सिनियर शिक्षक आहे. पुढचा नंबर माझा आता सत्तावीस साली येणार आहे या मुख्याध्यापकाचा. आणि या नोकरी करता करता मला शेतीची एक आवड आहे मॅडम, खूप शेती चांगल्या पद्धतीनं करतो, शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग राबवतो. म्हणजे जेवढा पगार मला नोकरीमध्ये मिळतो तेवढाच पैसे मी शेतीमध्ये मिळवतो. शेतीची मला पहिल्यापासून आवड आहे. आणि फक्त मुलं, म-, शाळेतली मुलं आणि शेती एवढाच उद्योग बघतो, बाकी कुठं लक्ष घालत नाही, काय नाही, काय नाही अजिबात. मी बाकी कुठंच वेळ घालवत नाही अगदी. ठीक आहे. मला बऱ्याच वेळा पोपट पाटील सर होते आपल्याकडं, त्यांची एक सारखीच आठवण येते. ऍक्च्युली ते आता नाहीत, दुर्दैव, त्यांना खरं निमंत्रण द्यायला पाहिजे होतं, पण नाही त्यांना निमंत्रण दिलं गेलं.